नेहमीच धर्म आणि समाजासाठी मी चांगले काम करत आलो आहे. नाथांच्या भूमीतून आलो असून येथील भक्तनिवास असो की वारकरी संस्था असो, आपण त्यांना मदत करण्यासाठी नेहमीच पुढे आलो आहे. त्यामुळेच संत महंत आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे मी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून भरघोस मताने विजयी होईल, असा विश्वास शिवसेना महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी व्यक्त केला आहे. बीड बायपास येथे संत महंत वारकऱ्यांशी शिवसेना महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे म्हणाले की, मी दिलेला शब्द पाळतो. धर्माची समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पदावर बसल्यानंतर चांगले काम करावं हा माझा नेहमी प्रयत्न राहिला आहे. मंत्री झाल्यानंतर माझ्या डोक्यात हवा गेली नाही. नाथ मंदिराचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. सामूहिक दहीहंडी बाहेर आणली. 10,000 लोक तेथे बसतात. 100 रूम बांधणार आहे. नाथांचे भक्त निवास नाही, ते काम करण्याचे भाग्य मला मिळाले. गाववाडी वस्तीला स्व उत्पन्नातून 250 गावात भजनी साहित्य भेट दिलं. भजनाची गोडी लागावी यासाठी हा माझा प्रयत्न आहे. वारकरी संस्थेला निधी दिला. 10 गुंठे जागा उपलब्ध करून दिली. ज्यांच्या ज्यांच्या नावावर जागा आहे त्यांना निधी देण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला. पैठणला संतपीठ सुरू केले. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी अहिल्यादेवी, महाराणा प्रताप, महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुतळे स्वखर्चातून देण्याचं काम केले. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. 370 कलम हटविले. रामलल्लाचे मंदिर बांधण्याचे काम केले. त्यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. राज्यातील देवस्थानाला निधी देण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने केले. मी संतांच्या आशीर्वादाने पहिले काम शहराला पाणी देण्याचं काम करणार आहे, ते पण पैठणचे. ज्या ज्यावेळी गरज पडेल त्या त्यावेळी मी तुमच्या पाठीशी राहील. शहराची वाट लावली. मी पालकमंत्री झाल्यापासून या जिल्ह्याचा कसा कायापालट करता येईल याकडे लक्ष देण्याचे काम केले. आपला ग्रामीण भागातील शेतकरी समाधानी होत असेल तर त्यापेक्षा पुण्याचे काम कोणते? जिल्ह्याच्या हिताची विविध विकास कामे केली. 5-6 कोटी रुपये ट्रान्सफॉर्मरसाठी मिळत होते, आता 32 कोटी दिले आहे. तुमच्या आदेशाला फार महत्त्व आहे. मी शब्द पाळणारा आहे. वारकरी भवनाचा विषय निकाली काढण्यासाठी प्रयत्न करेल. संस्थानात हायमास्ट दिवे लावण्याचे काम केले. मी आपल्यातलाच आहे. आपल्या आशीर्वादाने मताधिक्याने निवडून येईल, यासाठी आपण प्रयत्न करावे, अशी विनंती भुमरे यांनी केली. यावेळी हभप विष्णू महाराज नेमाणे म्हणाले की, सर्व महाराज मंडळी जमली आहे. आम्हाला तुमची गरज आहे. हिंदुत्वाचा नारा तर आपण देत आहोत. आता भुमरे यांना निवडून द्यायचे आहे, त्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. नवनाथ आंधळे महाराज म्हणाले की, पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या अंगी संतांचे गुण आहे. त्यांनी पैठणला चांगले काम केले म्हणून त्यांना आम्ही वारकरी म्हणतो. सत्य आणि सत्ता एकत्र येईल तेव्हा धनुष्यबाण परंपरा जपायची आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा बाण आहे, त्यामुळे योग्य व्यक्तिमत्व मिळणार आहे.
शहरात वारकरी भवन नाही, ते देतील असा विचार मांडला. शिवसेना महायुतीचे उमेदवार भुमरे यांना आंधळे महाराज राजकारणातला भोळा शंकर म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. तुम्हीच विजयी व्हाल अशी अपेक्षा केली. तुम्ही आमच्या शरीराचे रक्षण करा, आम्ही लोकांचे मन परिवर्तन करतो. तुम्ही निवडून येणारच अशी खात्री आंधळे महाराज यांनी दिली. आभार हभप कडूबाळ गवांदे महाराज यांनी मानले. यावेळी बहुसंख्य वारकऱ्यांची उपस्थिती होती.
तुम्हाला 500 वर्षाची आपली तपश्चर्या होती. हे काम कोणी केलं? मोदी साहेबांनी. 370 कलम हटाचं काम कोणी केलं? मोदी साहेबांनी केलं. मला सांगा, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, असा कोणता मुख्यमंत्री पाहिला तुम्ही 3 दिवस आधी येऊन भाविकांची काय सोय आहे पैठण आपलं पंढरपूरला? अहो स्वतः टॉयलेट पाहिले, फराळाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, हॉस्पिटलची व्यवस्था केली, डोळे तपासण्याचे मोफत शिबिर तिथे ठेवले, लाखो लोकांनी फायदा त्याचा घेतला. कधी आंधळे महाराज कोणी आलतं का आतापर्यंत? एकनाथ शिंदे साहेबाकडे जितके भाविक जातील तितका वेळ देण्याचं काम करतात. कोणी महाराज जाऊन द्या आणि नुसतं भेटत नाही तर ते काम करण्याचं. अहो आपल्या महाराष्ट्रात जितके देवस्थान आहे, मग ते कोणत्या असो, जेजुरीचा असो, साताऱ्याचा असो, वेरूळ असो, संत एकनाथ म्हणजे कुठलं असून द्या, परळी असू, मला सांगायचे सगळ्या देवस्थानांना निधी दिला. काय आता पण काय नाही दिला? सगळ्या गडाला निधी दिला. मी सांगितलं ना, आपण नुसतं भाषणातच बोलत होतो पण कृतीत आपण उतरीत नव्हतो. पण आता देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, यांनी हे काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटतं ह्या शहरात माझा शब्द आहे, तुमच्या आशीर्वादानं, बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं, नरेंद्र मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेबांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, संतांच्या आशीर्वादानं मला वाटतं मी निश्चित खासदार होईल. आणि पहिलं काम जर मी कोणतं करणार आहे, पहिलं पाणी, मी पहिलं काम या शहराला मुबलक पाणी द्यायचं काम करणार. माझा पहिला अजेंडा तो आहे, एक 7-8 महिन्यात मी पाणी देण्याचं काम करणार आहे. आणि पाणी सुद्धा पैठणचंच आहे आपण सगळे. म्हणून मला सांगायचं की कुठेतरी एकनाथ महाराजांच्या आशीर्वादानं ही आपल्याला कुठेतरी पैठणचं पाणी संभाजीनगरला द्यायचं असेल, त्याच्यामुळं मला इथे उमेदवारी मिळाली असेल.
ते म्हणायला हरकत नाही. संतांच्या आशीर्वादानं हे काम निश्चित मार्गी लागेल आणि संतांसाठी तुमच्यासाठी ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस मी हजर राहील, अशी मी आपल्याला देतो. मी काही जास्त भाषण करीत नाही, आचारसंहिता आहे आणि महाराज अनुभव आहे, आम्हाला सुद्धा अनुभव आहे, आम्ही संगच काम केलेले, तुम्ही आम्ही सगळ्यांनी. जिल्ह्याची कशी वाट लागली, काय लागली ही मी सांगण्याची गरज नाही. जिल्ह्याची लागली, शहराची नाही, जिल्ह्याची वाट लागली. अहो मला एक सांगा की जिल्ह्यात आज बाकीच्या आपल्या नंतर नागपूर पुढे गेलं, सगळ्यात फास्ट आशिया खंडात संभाजीनगर हे फास्ट होतं, पण आपल्याला नेतृत्व जसा पाहिजे तसं मिळालं नाही. ते चिल्लर गोष्टीत गुंतलं ते काय लोकल, हे त्याला जसं ब्रॉड माइंड पाहिजे तसं नाही. तुम्ही राहिलेले सोबत, तुम्हाला महानगरपालिकेचा चांगला अनुभव आहे, म्हणून मला सांगायचं की आपण सगळेजण या जिल्ह्याचा कसा कायापालट करता येईल. अहो आता तुम्ही ग्रामीण भागातून काही आलेले, मी रोजगार हमी आणि फलोत्पादनाचा मंत्री झालो, या 4.5 वर्षात शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम मी केलं.